नमस्कार, मायसेल्फ अश्विनी कदम. मी पिंपरी चिंचवडमधून बिलॉंग करते. ह्या बिझनेसमध्ये येण्याच्या अगोदर पंधरा वर्ष मी पोळ्या लाटण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हेल्थचे प्रॉब्लेम चालू झाले आणि आपल्या सनेजचे प्रोडक्ट मी यूज केले, रिझल्ट खूप छान आला. फक्त मला सांगितलं, मॅडम, तुमच्यासारखेच प्रॉब्लेम मार्केटमध्ये खूप लोकांना आहेत, फक्त प्रोडक्ट शेअर करा. शेअर करत करत ह्याच्यातनं मग हायेस्ट चेक घेतला अठ्ठ्याहत्तर हजार आणि टोटल इन्कम झाले तेरा लाख त्र्याऐंशी हजार. ही ताकद आहे सनेजची. आणि मिस्टर ऑटो चालवतात, कधी मिस्टरांनी पुन्हा फिरवलं नाही, पण ह्या सनेजच्याच माध्यमातून मी दुबईला पण जाऊन आले आणि फुकेटला पण जाऊन आले. ही ताकद आहे सनेजची. पण मी म्हणते, हे सिस्टमला जर फॉलो केलं ना, हंड्रेड पर्सेंट आपण इथे अचिव्हमेंट करू शकताय. आणि ह्या सनेजच्याच माध्यमातून मी प्रत्येक वेळेस सांगत असते, मी कधी सायकल पण नाही चालवली, पण ह्याच्या स्वतःच्या नावाची टू व्हीलर आणि फोर व्हीलर, साडेदहा लाखाची फोर व्हीलर परचेस केली. प्रत्येकासाठी हा प्लॅटफॉर्म खूप सुंदर आहे आणि आयुष्यामध्ये जर संधी येत असेल ना, चांगली संधी ऍक्सेप्ट केली पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना इथं येण्यासाठी wish health, wealth, happiness. Thank you.